नमस्कार सर.
नमस्कार,
हा साहेब, Yogesh Pable बोलतो.
बोला.
सर्वप्रथम साहेब, तुमचं स्वागत आहे आपल्या Yogesh Pable 2.0 आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
धन्यवाद.
हा साहेब, आता समज मेचा महिना जो की संपलेला आहे आणि आता जूनचा महिना लागलेला आहे, तर समज मान्सून पूर्व पाऊस किंवा मान्सूनचा पाऊस कसा राहील साहेब इथून पुढे पुढील काही दिवसातला हवामान अंदाज?
नाही, आता तर मान्सून केरळमध्ये आलेला आहे आणि नियमित तारखेच्या 2 दिवस आधी आलेला आहे आणि एकूणच अंदमान निकोबार बेटांपासूनच त्याची 2 दिवस अगोदरचा प्रवास सुरू आहे.
हो.
आता राहिला प्रश्न महाराष्ट्राचा आणि गोव्याचा, तर आपला अंदाज आहे की 4 तारखेला गोव्यात मान्सून येईल आणि 6 ते 7 तारखेला महाराष्ट्रात सुद्धा त्याचा प्रवेश होईल आणि संपूर्ण महाराष्ट्र 10 तारखेपर्यंत व्यापला जाईल.
हो हो. गो गो हो. 10 जूनपर्यंत का?
10 जूनपर्यंत संपूर्ण मान्सून महाराष्ट्रात पोहोचून पुढे जाईल. परंतु मान्सून सुरुवातीला थोडा वीक असतो,
हो ना, हो ना.
म्हणजे तो काही लगेचच फार बरसत नाही आणि 5 तारखेपासूनच महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाच्या सरी होतील. 4ला थोडा विरळ पाऊस महाराष्ट्रात पडायला सुरुवात होईल, परंतु जोर 5 तारखेपासून वाढेल.
म्हणजे 1-2 तारखेपासून, म्हणजे आज तर एकच आहे, परंतु उद्या 2-3 तारखेपासून पाऊस नाही मग.
हा, म्हणजे आता वाढत जाईल वातावरण, कारण अजून मान्सून दूर आहे आणि त्याला आता जोपर्यंत गोव्यापर्यंत येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात त्याची इफेक्ट जाणवत नाही.
हो ना, हो ना. नाही, हा तेच, कारण की आता काय होत लागलं की शेतकऱ्यांना समजा पेरणी करता प्रश्न पडू लागले की समज जर कधी एखाद्या वेळेस चांगला पाऊस पडला तर मग पेरणी करून पण देते काही लोक असे.
नाही, आता पेरणीच्या बाबतीत आपल्या अशा सूचना आहेत की जे धूळ पेरणी करतात त्यांनी म्हणजे धूळ पेरणी त्यांच्या कसं हे सगळ्या भागात पाऊस पडणार नाही हा,
नाही का?
कारण कसं असतं गाव शिवार आणि तालुका असं वातावरण बदललेलं असतं, त्यामुळे आपण चॅनलवरून दिलेली सूचना ही कायमस्वरूपी सगळ्याला सारखी लागून असते.
हो हो. हो हो.
त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांच्या अनुभवानुसार तिथे निर्णय घ्यायचा आहे.
हो हो. समज साहेब 10 एक विचार केला असता तर 5 ते 10 तारखेपासून पुढे पाऊस राज्यात चांगला पडू शकतो का?
14 तारखेपासून अपेक्षित पाऊस सुरू होईल महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे सरासरीच्या तुलनेत विचार केला असता दरवर्षी प्रमाणे समज 14 ते 15 तारखेपासून चांगला पावसाची सुरुवात होईल समज.
गेल्या वर्षी 20 तारखेनंतर पावसाला सुरुवात झाली, पण यावर्षी 14-15ला सुरू होईल.
हो ना, हो ना. हा ते आहे म्हणा. हो. मान्सून आणि साहेब आता हा जो पाऊस येणार आहे हा मान्सून पूर्व पाऊस आहे का?
हा, जोपर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये डिक्लेअर होत नाही, म्हणजे साधारण 7 ते 10 हा मान्सूनचा असेल, पण 7 तारखेपर्यंत जो पाऊस पडेल तो मान्सून पूर्व असेल.
हो ना, हो ना. हो हो हो. नाही, आता कसं आहे की आता टेम्परेचर पण एवढं वाढलेलं आहे साहेब. आता काल तरी थोडं कमी होतं, परंतु मागील काही दिवसामध्ये टेम्परेचर 45 डिग्रीच्या प्लस होतं डायरेक्ट.
हो.
हां, तर मग याचंच काहीतरी असं बऱ्याच लोकांना काय वाटतं की समज टेम्परेचर वाढलं म्हणजे पाऊस चांगला लवकरातच येऊ शकतो, कारण की एक बाष्प तयार झाल्यासारखं.
नाही, टेम्परेचरचा तसा रिलेशन आहे पावसाशी.
हो ना, हो ना.
यावर्षी अवकाळी पाऊस खूप कमी झालेला आहे आणि हे लक्षणच आहे की चांगलं मान्सून यावर्षी होईल.
हो हो.
मान्सूनची सुरुवातही धमाकेबाज असेल. काही ठिकाणी चांगला पाऊस पडेल, काही ठिकाणी वाहवानी पाऊस होणार आहे ह्याच काळात.
हं.
म्हणजे 10 तारखेपर्यंत काही ठिकाणी ओढ्या नाल्यांना पूर सुद्धा येणार आहेत.
हो का, हो का. चांगली गोष्ट आहे साहेब, खूप चांगलं आहे साहेब आल्यासारखे कारण.
त्याच्यामुळे ते सगळ्याच विभागात नाही आहे, काही विभागात ते होत असतं सुरुवातीला वातावरण.
हो ना, हो ना. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत जर कधी विचार केला असता साहेब, तर यावर्षी उन्हाळ्यात एवढा पाऊस पडला नाही, अवकाळी पाऊस म्हणा तसा यावर्षी पडला नाही. तर गेल्या मागच्या वर्षी खूप जास्त पाऊस पडला 2023 मध्ये उन्हाळ्यात.
हा, त्याच्यामुळे मग मान्सून कमजोर राहिला.
हा, बरोबर. यावर्षी मान्सून चांगला राहील असं वाटू लागले आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे, जर की चांगला राहिला तर खूप चांगलं होईल.
खूप चांगला मान्सून आहे या वर्षीचा. काही ठिकाणी अतिवृष्टी आहे.
हो हो हो.
सगळे तलाव भरतील, विहिरींना पाणी, बोरला पाणी, समाधानी असेल शेतकरी यावर्षी.
हो हो.
परंतु अतिवृष्टीमुळे नुकसान झालं तर तो शेतकरी थोडा बाधित होईल.
नाही, ते तर समजून घेऊ शकते साहेब, परंतु आता जनावरांच्या पाण्याचा प्रश्न खूप म्हणजे आता वेगवान झाले सध्या परिस्थिती, कारण जनावरांना पाणीच नाही काही दिवसापासून.
नाही, ती आता 8 दिवसात सगळा प्रश्न सुटून जाईल.
हो का, सुटला तर खूप चांगलं होईल साहेब.
होईल होईल, काही प्रॉब्लेम नाही.
ओके ओके, तेच म्हणलं साहेबांसोबत थोडक्यात अंदाज घेऊ म्हणलं आपल्या चॅनल करता, कारण की बरेच दिवस झाले तुमचा अंदाज आपल्या याच्यावरती अपलोड केला गेला नाही मागील काही दिवसामुळे, निवडणुकीच्या आचारसंहितामुळे.
तुम्ही निवडणुकीमध्ये बिझी होतात ना.
हो हो, सध्या थोडं आता इकडे रिटर्न आलं साहेब आपल्या चॅनलवरती आपण आता.
आ
आपल्या चॅनलवर रिटर्न आलं साहेब. आता शेतकऱ्यांना इथून पुढं जे की समज तुमच्या हवामानाची तसेच काही अशा अपडेटची गरज असते तर मग त्याच्या संदर्भातील परत रिटर्न आले गेले साहेब.
बर.
ओके.